गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? I hope तुम्ही सगळे मस्त आहात, स्वतःची काळजी घेत आहात. आणि हो, आता मी सुद्धा ना तयार होते, कारण मला निघायचं आहे क्लासला. आणि क्लासला जाताना ना जरा व्यवस्थित तयार वगैरे होऊन जायला मला आवडतं. आणि सुरुवातीपासूनच माझी सवय आहे, कुठेही जाताना मला असं व्यवस्थित नीटसर तयार व्हायला आवडतं. तर कधी कधी ना स्वतःसाठी वेळ पण द्यायला हवा आणि स्वतःला ॲडमायर करायला हवं, तर आपल्याला खूप छान वाटतं. तुम्ही करून पहा, जर नसेल करत तर नक्कीच स्वतःसाठी थोडा वेळ द्या. आता इथे सकाळची जी कामं आहेत ना, तर ती माझी असतात, म्हणजे नऊ वाजायच्या आधी मला जेवढं होईल तेवढं मी करते. तर या ग ज्या गोष्टी आता मी करते ना, तर काही वेळेला हे सगळं दर्शनसुद्धा करतो. कधी कधी तो झोपलेला असतो, कारण त्याचं काम असतं ना ते रात्री दीड दोन वाजेपर्यंत चालू असतं. मग त्याला मग थोडा रेस्ट करावा लागतो, म्हणून मग मी जाताना त्याला काही लवकर उठवत नाही. बट आज तो सुद्धा लवकर उठलेला आणि त्यामुळे मग मी सगळं काही जे आहे ना करून घेतलं. तर झाडलोट वगैरे झाली, सगळं झालं आणि त्याच्यानंतर आता दिवाबत्ती करते, कारण जर सकाळी जायचं आहे आणि सगळं काम झालेलं असेल तर दिवा वगैरे केला, पूजा केली की मग एक समाधान वाटतं आणि घरात ना एक पॉझिटिव्हिटी वाटते आणि ती घरात असणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय ना मग घरात असं कोणालाच बरं वाटणार नाही. इवन संध्याकाळच्या वेळेला पण दिवा वगैरे केला तर घरातलं एक वातावरण किती प्रसन्न आणि छान वाटतं. पूजा करायच्या आधी ना मी थोडासा चहा ठेवला होता, तर आता चहा घेईन आणि पटकन मी क्लासला निघेन, कारण ऑलरेडी ना वेळ होत आलेली आहे.
चला आता मी सुरुवात करते पुढच्या कामांना. क्लासहून आले, मस्त कलिंगड आणलेलं आहे. काल दर्शनने सांगितलं की मम्मी मला कलिंगड खूप आवडतं आणि मी ॲट अ टाईम अख्खा एक कलिंगड खाऊ शकतो. तर मी दर्शनला आता चॅलेंज केलं आहे की मी तुला अर्धा कापून देईन, तू एकत्र मला अर्धा खाऊन दाखव आधी. म्हणजे लहानच आहे, काय मोठा नाही आहे, आरामात खाईन तो. तर चलो. आणि आता ना मी जास्त काही तामझाम करणार नाही आहे जेवणासाठी. फक्त बटाटे नाही, परवा मी बटाटे उकडलेले एक्स्ट्रा, त्याच्यामध्ये चार बटाटे मी फ्रीजमध्ये ठेवले होते. न साल काढता ठेवले ना बटाटे की ते चांगले राहतात. हे पहा, आता मी थोडा वेळ बाहेर ठेवेल, तोपर्यंत कांदा वगैरे कट करून घेते. आणि थोडीशी मेथीची भाजी, मेथीचे ठेपले बनवलेले, त्यातली थोडी मेथीची भाजी ठेवलेली आहे. म्हणजे असं सगळं काही थोडं थोडं साईडला केलं होतं ना, त्याची मी आज भाजी बनवणार. आणि जेव्हा केव्हा इथे व्हिडिओ स्टार्ट करायचा, ब्लॉग स्टार्ट करायचा म्हटलं की असं काय ना काय आवाज असतो. आता हे पहा, कुत्र्यांचा नुसता भुंकण्याचा आवाज, काय झगडे करतात काय कळत नाहीये, चालू आहे त्यांचं. हे पहा, <laughs> हे चालूच असतं नेहमी. मग त्यामुळे कधी कधी काय होतं, मग मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो. सो चलो, आता मी थोडीच मेथीची भाजी, जास्त पण नाहीये, हे पहा, ठेपल्यासाठी ठेवलेली आणि ती कट पण केलेली आहे.
आणि बटाटे. आता हे बटाटे गारच आहेत अजून, तर मी थोडा वेळ ठेवून देते, नंतर मग त्यांचं साल काढेल. आणि आज महत्त्वाचं काम म्हणजे हे जे लाडूचं मी बनवून ठेवलेलं आहे सगळं मिश्रण मिक्स करून ते, आणि आता मी नारळ आणलेलं आहे, म्हणजे खोबरं, सुकं खोबरं आणलेलं आहे, ते मी किसून घेईल, याच्यामध्ये ते पण ॲड करेन. आणि क्लासला जाण्याच्या आधी आज लाडू एकदम तयार होणार आहेत. चलो आता मी आधी कांदा कट करते. हो, एक कांदा, ये काल रात्रि कल्याणी तेरा घर बराबर कोई नहीं, मेरे माँ के बराबर कोई नहीं.
तर आता ना कांदा कट करायचा होता, त्याआधी म्हटलं दोन्ही कांदे सोलून घेऊयात, कारण एकत्रच ना मस्त कांदा टोमॅटो वगैरे घेईन आणि बाहेर जाऊन मस्त उभं राहणार खिडकीजवळ आणि मग मी कटिंग करणार. कारण का कधी कधी ना छोट्याशा किचनवरती हे सगळं करताना एवढं इरिटेटिंग वाटतं, कारण सगळ्या वस्तू पण तिथे ठेवलेल्या असतात, टोप वगैरे असतात, मग त्याच्यामध्ये ना काय हात लागला आणि कोणती वस्तू कधी पडेल हे सांगता येत नाही. कारण माझं किचन ना अगदीच लहान आहे, मला वाटतं तीन बाय दीडचं पण नाही आहे, तर त्यामध्येच मला सगळं काही ॲडजस्ट करायचं असतं. आणि आधी मी माझा व्हिडिओ पण जो शेअर केलेला आहे म्हणजे किचन टूरचा, त्यात तुम्हाला मी प्रत्येक वस्तू दाखवलेली आहे, कुठे कुठे काय काय ठेवलेलं आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा कशा प्रकारे मी सगळं ॲडजस्ट करून बनवलेलं आहे. तर आता ना हे सिंक पण जे आहे ते मी माझं बाथरूममध्ये बनवलेलं आहे. म्हणजे आधी माझं सिंक जे होतं ना ते किचनला होतं आणि किचन आता समोरच्या साईडला आहे ना तर तो विंडोकडे होता, म्हणजे अशा प्रकारे ते बनवून घेतलेलं. आणि मला नंतर ना बरेच वर्षानंतर मला खूप अडचण वाटायची, कारण किचनचा स्पेस आधीच लहान आणि त्यात मग पुन्हा आपण ते एल टाईप करून विंडो छोटा केलेला होता, तो सगळा प्रॉब्लेम वाटायचा. यासाठी ना चार वर्षाआधी मी पुन्हा थोडंफार चेंजेस केले आणि त्यामुळे ना किचन ॲज it is आधीसारखा केला, पण एवढंच मी त्यातला सिंक जो होता ना तो तिथून काढला आणि तो मी बाथरूममध्ये केलेला आहे. आणि याचा एक फायदा झाला की मला वॉशिंग मशीन जी आहे ना बाहेर व्यवस्थित ठेवायला जागा झाली आणि त्यासाठीच केलं, कारण वॉशिंग मशीन जर बाहेर ठेवला म्हणजे बाहेरच्या रूममध्ये तर तिथली जागा अडचण होणार आणि आतमध्ये ठेवला तर मग यायला जायलाच पॅसेज राहणार नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा अगदी बरोबर आराखडा करून मी स्वतः सांगून ते करून घेतलेलं. तर पण एवढंच आहे की किचनमध्ये माझ्या तेवढा तरी स्पेस आता आहे, आधी एवढा पण नव्हता. आणि त्यात माझी मशीन मी आता सध्या बाहेर ठेवलेली आहे. आणि मुंबई शहरामध्ये ना तुम्हाला असेच सगळे घरं पाहायला मिळतील, अगदी ना one B H K, two B H K किंवा वन आर के असेच असतात.
तर चला आता मी ना इथे भाजीची फोडणी करते. तर लसूण आणि तेलामध्ये सगळं घातलं, कांदा टोमॅटोसुद्धा मी एकत्रच घातला. काही जण वेगवेगळं घालतात, मी तसं कधीच करत नाही, मी एकत्रच घालते. आणि त्याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद, मीठ वगैरे जे माझे रेग्युलर मसाले आहेत ना तेच घातले. आपल्याला जर वेगळा कोणता मसाला घालायचा असेल किंवा थोडा टेस्ट चेंज करायचा असेल तर आपण घालू शकतो. आणि धुवून घेतलेली मेथी जी आहे ती आता त्याच्यावर घातली, थोडी व्यवस्थित मिक्स करून घेईन. आणि जो बटाटा आहे ना आता मी मॅश करून घेतलेला आहे तो त्याच्यावर मी असाच ठेवणार, तो लगेच मिक्स करणार नाही, कारण खालच्या साईडला मेथी आधी शिजायला ठेवेन आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवून मी दोन मिनटं त्याला तसंच ठेवणार आहे. आणि तोपर्यंत म्हटलं की चला जे सुकं खोबरं आणलेलं आहे ना ते तरी काढूया, कट वगैरे करून घेऊया, कारण होईल तसं ना मला थोडं थोडं आपलं माझं सगळं कंप्लीट करायचं आहे. तर ते कापून ठेवलं मी. आणि आता त्यानंतर जी रेग्युलर घासलेली भांडी असतात ना ती माझ्या मांडणी म्हणजे मांडणीमध्ये लावायची असतात आणि ती कधी कधी ना मला लावायला वेळसुद्धा नसतो. पण एवढं आहे की ग्रिलमध्ये जागा आहे, त्यामुळे मग टप आहे ना जो नवीन घेतलेलाच आहे त्याच्यामध्येच मी ठेवते. आणि छान ड्राय झालेली होती, तर म्हटलं चला हे होईपर्यंत ते तेवढं हातातलं काम तरी करून घेऊया. तर अशा छोट्या छोट्या ज्या वरची कामं असतात ना ती उभ्या उभ्या मला करावी लागतात, त्याच्यासाठी स्पेशल वेळ काढायला मिळत नाही. आणि ते सगळंच करत राहिले की मी मग स्वतःला थोडासुद्धा वेळ द्यायला मिळत नाही. आणि आता ना इथे मी तुरीची डाळ जी आहे ती शिजवते. आणि मला तुरीची डाळ ना जास्त करून फोडणीपेक्षा डायरेक्ट अशी केलेली असते ना, त्यात तूप वगैरे टाकून खायची खूप छान मला वाटते आणि मला आवडतंसुद्धा. आणि डॉक्टरांनी सध्या सांगितलेलं आहे की जरा डाळ वगैरे ना अशी साधीच खायची, जास्त एकदम हेवी जेवण जेवायचं नाही. तर भाजी पण मस्त झालेली. तर म्हटलं चला आता जेवायला बसायचंच आहे, त्याच्या आधी कलिंगड कट करून ठेवूया, म्हणजे जेवून झाल्यानंतर ना खायला होईल. पण छोटासा पीस खाऊन पाहिला, मस्त एकदम गोड छान असा कलिंगड होता. तर हे पहा दोन पीस केलेत. आणि आता ना जेवायला बसायच्या आधी मला आठवलं की मी गाजर काकडी आणि गाजर आणून ठेवलेला होता, तर त्याचं मला सॅलड बनवायचं होतं. आणि हे सगळं ना जेवायच्या वेळेलाच बनवलेलं बरं पडतं. तर आता दोन्ही पण मी जाडसर किसून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना आता पुदिनासुद्धा घातलेला आहे. आणि पुदिन्याचे फ्लेवर ना जेव्हा आपल्या दाताखाली पुदिना येतो आणि खाताना एवढं छान वाटतं. तर म्हटलं त्याला थोडंसं ना आता फोडणी पण द्यायची, खूप छान म्हणजे फोडणी दिल्याने ना याची टेस्ट खूप एकदम इन्हान्स होते. तर थोडा लिंबू टाकला आणि त्याच्यानंतर आता मी पॅन्ट जे ठेवलेलं आहे ना फोडणीचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मोहरी घालायची, कढीपत्ता एवढंच घालायचं आहे. मिरची पण घालू शकतात, पण मला मिरची तेवढी आवडत नाही कारण मी तिखट जास्त खात नाही. तर तुम्ही मिरची घालू शकता आणि मस्त फोडणी द्यायची. एवढं छान आणि मस्त लागतं ना हे जेवताना, म्हणजे भाजीपेक्षा ना तुम्हाला हे सॅलडच जास्त आवडेल. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि काळं मीठ पण घातलेलं आहे, साधं मीठ पण घातलं आहे, नसेल तर तुम्ही रॉक साल्ट घाला. एवढं मस्त आणि टेस्टी होणार.
आणि वरतून मी पुन्हा थोडंसं मीठ आणि लिंबू सगळं घातलं. एकदम अप्रतिम असं झालेलं आहे. तर चला आता जेवायला घ्यायचं आहे. त्याच्या आधी ना मी माझ्या कालच्या चपात्या तीन चार उरलेल्या, म्हटलं त्यांनाच आता आपण गरम करून घेऊया, कारण थंड खाण्यापेक्षा ना थोडंसं गरम केले आणि त्याच्यावरती तूप वगैरे लावलं की जेवताना छान वाटतं. अगदीच तूप लावून ठेवलं ना की मग चपाती अशी काय म्हणतो वातड होते ना तशी होते. पण मी डायरेक्ट गरम करून पटकन काढायच्या आधीच तूप लावत होती, म्हणून चपात्या पण सॉफ्ट आणि छान होत्या. सो आता संध्याकाळी क्लासहून आल्यानंतरच शूट करायला घेतलेला आहे. तर इथे आल्या आल्या ना सुरुवातीला चहा बनवला, एक कांदा टोमॅटो मिरची कट करून घेतली आणि दुपारचा जो लिंबू होता ना तो पण काढून ठेवलेला आहे, कारण मी आता नाश्त्यासाठी मस्त एकदम छान असं एक पदार्थ बनवते, ते पण कुरमुऱ्यापासून. आणि हे मी शिकलेली गावी गेलेली ना जेव्हा मी माझ्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी, तर त्यावेळेला तिथे माझ्या बहिणीच्या मुलीने बनवलेला, म्हणजे आमच्या स्नेहाने बनवलेला, मला एवढं आवडलेलं. तर मी ती रेसिपी काल सहज म्हटलं की कुठे कशी काय केलेली आहे ना एकदा पाहूया, कारण सगळे इन्ग्रेडियंट माहीत होते, पण याच्यामध्ये ना शेवटी तेलही घालतात हे मी विसरलेली. पण तिला विचारून घेतलं पुन्हा मी एकदा, कारण तिचाच नेमका मला कॉल पण आला याच वेळेला. तर त्याच्यामध्ये ना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडं मीठ, हळद आणि साखर घालायची एक दीड चमचा भर, आणि त्यानंतर ना सगळं मिक्स करायचं आणि शेवटी तेल पण घालायचं. तर माझी नाश्त्याची तयारी चालू आहे, तोपर्यंत दर्शनने ना सगळं क्लीन वगैरे पण करून घेतलं. तर नम्रता दर्शन दोघांची मला कामांमध्ये भरपूर मदत असते, त्यामुळेच कुठेतरी मी माझं ट्युशन दोन दोन वेळा जायचं, त्यानंतर घरातलं आणि सगळं काही मी मॅनेज करते, त्यानंतर यूट्यूब एवढं करायचं, त्याचबरोबर माझे थोडे ना यूट्यूबचे एज्युकेटे एज्युकेशनचे रिलेटेड व्हिडिओज असतात ते अपलोड करायचे, हे सगळं मी मॅनेज करू शकते ते फक्त नम्रता आणि दर्शनमुळे, कारण त्यांची मला खूप खूप जास्त हेल्प आहे. तर इथे ना आता कुरमुरेचे पॅकेट आणलेलं होतं ते आजच मी काढलं आहे. तर कुरमुरे मला आवडतात नेहमी, डीमार्टमधून आणताना ना मी नेहमी मागवते, कारण कधी याची आपण भेळ बनवू शकतो, ओला भेल आहे तो बनवू शकतो, किंवा लाडू बनवून ठेवले तर कामाला येतात. तर काही ना काही पदार्थ बनवायला खूप छान असतं. तर नेहमी माझं एक भेलचं पॅकेट मी मागवतेच म्हणून. तर आता इथे पाहू शकता छानपैकी मिक्स केलं ना तर एवढं छान झालेलं आहे, आणि जेवढं चांगलं दिसतंय ना खायलासुद्धा तेवढंच चविष्ट आणि छान मस्त होतं. त्याच्यावरती आपण आपल्या आवडीनुसार शेव वगैरे टाकू शकतो किंवा कोथिंबीर आहे. आता माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, काय नव्हतं, तर मी फक्त ना तेच बनवलं आणि खरंच मस्त झालेलं आहे.
आता मी थोडं आवरून घेते, भांडी घासायची तेवढं घासते आणि ब्लॉगचा शेवट पण मी इथेच करते. भांडी वगैरे झाल्यानंतर ना झोपायच्या आधी मला केसांना मेहंदी लावायची आहे, कारण मेहंदीला मी भिजवून ठेवलेली आहे इथे दोन दिवस झाले.
दोन दिवसापासून मेहंदी भिजवलेली आहे, पण ती काय लावली नाही. तर पाहू आता आज ना रात्री झोपायच्या आधी लावणार आणि सकाळी मॉर्निंगमध्ये मग वॉश करायला होईल. तर चला, पुढचं पुढचंच लावायचं आहे म्हणून रात्रभर ठेवेन. पूर्ण केसांना लावायची असेल ना अशी, तर मी रात्रभर ठेवली नसती. तर चला मग ब्लॉगचा शेवट करते, भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडलेला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, म्हणजे ब्लॉगला माझ्या लाईक करा, शेअर करा आवडला असेल तर. आणि येणारे पुढचे ब्लॉग पाहण्यासाठी जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करा. मस्त राहा सगळ्यांनी, एन्जॉय करा. Bye bye.